धुळे अतिशय बेधडकपणे भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानात जात अतिरेक्यांची नऊ ठिकाणे उद्ध्वस्त केली या कारवाईनंतर शिवसेनेतर्फे धुळे शहरातील संतोषी माता चौकात आनंदोत्सव आणि जल्लोष करण्यात आला शिवसेना शिंदे गटाचे ओबीसी एन टी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा शेळी पालन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब किसवे शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जल्लोष करण्यात आला पहलगाम आतंकवादी हल्ल्याचा बदला पूर्ण झाल्याचे म्हणत त्यांनी समाधान व्यक्त केले हातात तिरंगा झेंडा घेऊन भारत माता की जय वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला राज्याच्या दौऱ्यावर असलेले किसवे हेही या आनंदोत्सवात सहभागी झाले देशातल्या आणि राज्यातल्या जनतेला जय महाराष्ट्र करताना जय भारत बोलताना आनंद होतोय की आज गेल्या सत्तावीस तारखेपासून मी शिवसेना ओबीसी विजयंतीचा राज्यातल्या रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा पुणे अहिल्यानगर नाशिक आणि आज धुळे शहरात आल्यानंतर मला आनंद झाला धुळे शहरामध्ये सकाळी सकाळी आम्हाला बातमी बातमी बघता आली की भारतीय सैन्याने अत्यंत चांगल्या पद्धतीनं पाकिस्तानचा जो इरादा आहे पाकिस्तानचं जे काही हे आपल्याबद्दल वागण्याचं धोरण आहे त्याला एक सुरुंग लावण्याचं काम आणि उत्तर देण्याचं काम केलं म्हणून पहिल्यांदा मी त्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्या देशांचे गृहमंत्री अमित भाई शाह आणि भारतीय सैन्य आणि सैन्य दलातील सर्व अधिकारी सर्व सैने यांना मी मानाचा मुजरा करतो की बाबांनो जे पा पाकड्यांनी या ठिकाणी नामर्पणा पहेलगामध्ये जो नामर्पणा केला त्या नामर्पणाला उत्तर देण्याचं काम केलं म्हणून भारतीय सैन्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि धुळे शहरामध्ये आज आमचे धुळे शहराचे जिल्हा प्रमुख सन्माननीय मनोज भाऊ मोरे त्याचबरोबर या शहराचे महानगराचे प्रमुख सन्माननीय संजय भाऊ वाले तसेच माझ्या ओबीसी विजय टीचे जिल्हाप्रमुख संजय भुसळकर आणि या राज्याचे ओबीसी विजय टीचे राज्य समन्वयक विठ्ठल भाऊ मारनर त्याचबरोबर उत्तर उत्तर महाराष्ट्र प्रमुख आमचे गिर महाराज तसेच शहराध्यक्ष आमचे भट्टू गोपे त्याचबरोबर माझ्यासोबतचे सहकारी सुरेश खरचे त्याचबरोबर हेमंत्री भोईते त्याचबरोबर यमंत्री धरम पंढरीनाथ कायमुळे परविंद्रसिंग भोरके आलदार किंके या सर्वांसोबत आज या धुळ्यामध्ये एक आनंदाचं खऱ्या अर्थानं भाऊंचा तसा खऱ्या अर्थानं भाऊंचा विशेष तसा असतो तो आज धुळ्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी हिंदुत्व असेल किंवा या ठिकाणचा आमच्या शिवसेनेचा आवाज असेल ते खऱ्या अर्थानं सर्वप्रथम ते करण्याचं काम केलं भाऊंचंही या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतोय आणि भाऊंचंही कौतुक करताना मला आनंद वाटतोय की भाऊ निश्चितपणे या ठिकाणी आपला भारत हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी या स्ट्राईक याच्यामुळे खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा भारताची ताकद या जगाला सुद्धा दिसून आली असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि सन्माननीय एकनाथजी साहेब यांचा सुद्धा विचार कारण मध्ये पहिल्यांदा हल्ला झाल्याबरोबर जाणारा या देशातला आणि राज्यातला पहिला व्यक्ती आदरणीय आमचा नेता शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याही विचाराला सलाम करतोय कारण सातत्यानं भाई, सा भाई सुद्धा या ठिकाणी हिंदुत्व आणि देशाच्या रक्षणासाठी या ठिकाणी काम करतात म्हणून जाता जाता एकच सांगतोय एक की एकदा जोरदारपणे घोषणाऱ्या भर पाताकी ंदाब भारत ज़िंदबाद हिंदुस्तान जिताब ज़िंदबादानंदाद ज़िंदा ज़िंदा धन्यवाद जय हिंद